बाजार समित्या नव्हत्या त्यावेळी शेतमालाला योग्य भाव मिळत नसे. शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक होत असे. त्यामुळे बाजार समित्यांची स्थापना करण्यात आली. आता बाजार समित्या बंद झाल्या तर शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक होऊन शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होईल, असे प्रतिपादन राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी केले. राज्यातील बाजार समित्या बंद करून त्या ठिकाणी प्रशासक आणण्याचा घाट भाजप सरकार घालत आहे. या घटनेच्या निषेधार्थ खासदार राजू शेट्टी यांच्या आवाहनानुसार आज दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी बाजार समित्या बंद ठेवण्यात आल्या होत्या. तसेच शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली नगर मनमाड राज्य महामार्गावर बाजार समितीसमोर चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या प्रसंगी सभापती तनपुरे बोलत होते.
60-70 वर्षापूर्वी महाराष्ट्र आणि भारत सरकारनं या मार्केट कमिटीची स्थापना केली. याचा उद्देश असा होता, पूर्वीच्या काळामध्ये असं कोणतंही नियंत्रण शेतमाल विक्रीवर त्या ठिकाणी सरकारचं नव्हतं आणि त्यामुळे शेतकऱ्यावर मोठा अन्याय त्या ठिकाणी होत होता. कारण त्यांचा माल व्यापाऱ्याने घेतल्यानंतर त्याची योग्य किंमत त्याला मिळत नव्हती, त्या ठिकाणी स्पर्धेचाही त्याला फायदा मिळत नव्हता, त्यामुळे कमी दर मिळायचा, वजनामध्ये घट धरली जायची, त्याला आपण सराई म्हणतो. त्याचप्रमाणे इतर गोष्टीमध्ये शेतकऱ्याला पेमेंटच्या दृष्टीने सुद्धा अडवणूक व्हायची, वेळेवर पेमेंट मिळायचं नाही. अशासाठी ही मार्केट कमिटी स्थापन करण्यात आली. परंतु काही दिवसापूर्वी महाराष्ट्र सरकारनं ज्या सुधारणा या ठिकाणी करायचं ठरवलं, त्यामध्ये या मार्केट कमिट्यांचं जे आज शेतकऱ्यांच्या प्रतिनिधीच्या ताब्यात ही मार्केट कमिटी असते, त्याऐवजी त्या ठिकाणी प्रशासक येणार आहे आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी हे कामकाज चालणार आहे. म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांचा कोणताही व्हॉइस त्या ठिकाणी घेतला जाणार नाही आणि मोठा अन्याय त्या ठिकाणी शेतकऱ्याला होईल. यामध्ये अजूनही असं की या ज्या मार्केट कमिटी आपण गेली 50-60 वर्ष या ठिकाणी डेव्हलपमेंट केलेली आहे, ज्या सुविधा केलेल्या आहेत, त्या ठिकाणाहून जर खरेदी होत नसेल, बाहेर जर खरेदी होत असेल तर पूर्वीप्रमाणेच या शेतकऱ्यांची फसवणूक त्या ठिकाणी होईल. कारण आपण बऱ्याच ठिकाणी अनुभवतो की द्राक्षाचं माल घेऊन गेलेला व्यापारी शेतकऱ्याला त्या ठिकाणी पैसे देत नाही आणि लाखो रुपये त्या ठिकाणी बुडवले जातात, किंवा कापसाचा असेल किंवा इतर धान्याचा सुद्धा असेल, अशा बऱ्याच घटना मार्केट कमिटीच्या बाहेर व्यवहार झाल्यानंतर त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी नुकसान होतं आणि शेतकरी अडचणीत येतो, कारण कायदेशीर त्याच्या हातात काहीच नसतं. मार्केट कमिटीमध्ये एखाद्या शेतकऱ्याने माल जर आणला तर त्याला आपल्या मार्केट कमिटीची पट्टी दिली जाते. त्या पट्टीच्या एक त्या ठिकाणी तो खरेदीदार जो व्यापारी असतो त्यालाही लायसन्स दिलं जातं. त्यामुळं त्या व्यापाऱ्याला त्या पट्टीचे पैसे देणं हे कायद्याने फिक्स केलेलं आहे. त्यामुळे कुठलीही अडचण त्या ठिकाणी येत नाही. कुठलाही शेतकरी त्या ठिकाणी आपल्या मालाचे पैसे त्या ठिकाणी व्यवस्थित त्याला मिळतात. अशा प्रकारची सुविधा होती. परंतु आपण आपल्या काही दिवसाच्या अगोदर एक नाशवंत मालाचं, शेतकी मालाचं त्या ठिकाणी विनियमन त्या ठिकाणी केलं की जो बांधावर शेतकरी ते माल त्या ठिकाणी देऊ शकेल, परंतु त्याच्यावरही कंट्रोल कोणाचा नाही. कोण त्या ठिकाणी मापाडी नसतो, त्या ठिकाणी ग्रेडरही नसतो आणि शेतकरी आणि तो व्यापारी यांचा कुठलाही लिखापडी त्या ठिकाणी होत नाही आणि मोठी फसवणूक होती. या दृष्टीने या मार्केट कमिटी त्या ठिकाणी राहणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट अशी की या ठिकाणी जवळजवळ 17-18 प्रत्येक मार्केट कमिटी 17-18 संचालक हे शेतकऱ्याचे प्रतिनिधी असतात, व्यापाऱ्याचे 2 प्रतिनिधी असतात, हमाल आणि मापाडीचे त्या ठिकाणी प्रतिनिधी असतात. त्यामुळे कुठल्याही घटकावर त्या ठिकाणी अन्याय होत नाही. जो तो आपल्या याच्याप्रमाणे त्या ठिकाणी पैसे त्या ठिकाणी मिळत असतो. आता ह्याप्रमाणे जर ह्या कालच्या कायद्याप्रमाणे जर अंमलबजावणी झाली तर या सर्व घटकांना त्या ठिकाणी मोठा नुकसान पोहोचणार आहे आणि त्यांच्याही रोजीरोटी त्या ठिकाणी बुडणार आहे. कारण आज या ठिकाणी काम करणारे मापाडी असतील किंवा हमाल असतील यांना एक निश्चित या ठिकाणी काम मिळत असतं. परंतु जर ही सगळ्या मार्केट कमिटी सर्व क्षेत्रामध्ये जर चालू केलं तर त्या ठिकाणी या मापाड्यांनाही जाता येणार नाही आणि हमालाही त्या ठिकाणी फिक्स रोजगार त्या ठिकाणी मिळू शकणार नाही. त्याबरोबर या मार्केट कमिटीमध्ये माल आणणारे किती हजार, शेकडो, हजारो छोटे छोटे टेम्पो त्या ठिकाणी कार्यरत असतात. त्या ठिकाणी त्या टेम्पो मालकांचाही हित त्या ठिकाणी बाधित होणार आहे. त्याबरोबर ड्रायव्हर क्लीन असेल त्या ठिकाणी त्याचे हित त्या ठिकाणी बाधित होणार आहे. अशा प्रकारे हा अन्यायकारक कायदा या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न महाराष्ट्र सरकार करत आहे. परंतु मार्केट कमिट्याच्या सर्व आमच्या स्टेटमधल्या सगळ्याच मार्केट कमिट्यांनी त्या ठिकाणी ठरवलं की आपण या कायद्याला त्या ठिकाणी विरोध करायचा. त्याप्रमाणे आज या ठिकाणी आणि आमदार शेट्टी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शेतकरी संघटना त्या ठिकाणी आंदोलन त्या ठिकाणी करते. आज या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. एक 10-15 मिनटं आम्ही त्या ठिकाणी त्यांनी रस्ता रोको केला आणि आपल्या त्या ठिकाणी तहसीलदार आहेत त्यांना आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की हा कायदा असा राबवू नये. कारण खरं म्हणजे कुठलीही गोष्ट असेल
शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष रवींद्र मोरे बोलताना म्हणाले की सहकार क्षेत्र मोडीत काढून जिल्हा परिषद बाजार समित्या बंद करून शेतमाल मोठ्या मोठ्या उद्योगपतींच्या घशात घालणार. सर्वत्र खाजगीकरण करण्याचे षडयंत्र भाजप सरकारचे सुरू आहे. सरकारने तसे केल्यास शेतकरी संघटनेच्या वतीने राज्यभर रक्तरंजित आंदोलन करण्यात येईल, असा इशारा रवींद्र मोरे यांनी दिला.
वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा नेते बाळासाहेब जाधव यांनी सांगितले की भाजप सरकार हे पूर्णतः घटनाविरोधी आहे. घटनेमध्ये आपल्याला जे अधिकार दिले आहेत, आपण त्या घटनेप्रमाणे वागलो तर देश 100% सुजलाम सुफलाम होईल. यावेळी राजू शेट्टी म्हणाले की भाजप सरकारची दिशा ही हिटलरशाहीकडे चालू आहे. काही देशामध्ये एक माणूस निर्णय घेतो, तो सर्वांना मान्य करावा लागतो, त्याप्रमाणे भारत देशात चालू आहे. या गोष्टीला सर्वांनी विरोध केला पाहिजे.
कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं रास्ता रोको आणि मार्केट कमिटी बंद आंदोलन केलं होतं. फडणवीस सरकारच्या काळामध्ये 2018 साली विधेयक क्रमांक 64 त्यांनी त्यावेळेस आणलं होतं. त्यामध्ये असा कायदा केला होता की या ठिकाणी खाजगी व्यापाऱ्यांना या ठिकाणी मार्केट कमिटीची परवानगी दिली जाणार आहे आणि ते विधेयक नंतर सरकार बदलल्यानंतर स्थगित झालं होतं. परंतु परत आता त्यांचं सरकार आल्यामुळे त्यांनी असा हा किचकट आणि अतिशय शेतकरी विरोधी असा कायदा ते अंमलात आणत आहे. या ठिकाणी मार्केट कमिटीच्या बाहेर खाजगी बाजारतळ आणि उपबाजारतळ यांना परवानगी देणार आहे. त्यामध्ये कोणत्याही शाश्वती नाही की एखाद्या खाजगी व्यापाऱ्याने जर शेतकऱ्यांचं पेमेंट बुडवलं, त्याला आज स्वरूप असं आहे की मार्केट कमिटी पूर्ण जबाबदारी घेते शेतकऱ्याच्या पेमेंटची. या ठिकाणी राहुरी मार्केट कमिटीचा विषय जर बोललात तर 500 कोटी रुपयांचं या ठिकाणी आवक केली जाते आणि त्या ठिकाणी त्याची शाश्वती राहुरी मार्केट कमिटी घेते. परंतु यानंतर जर बाहेर मार्केट जर उभं राहिलं आणि खाजगी व्यापारी आले तर एका रुपयाचं सुद्धा या ठिकाणी शाश्वती नसणार आहे. जेणेकरून शेतकऱ्यांचा जर माल आला तर त्याचं पेमेंट रिपेमेंट कसं होणार याची जबाबदारी या ठिकाणी नाही आहे. नंतर या ठिकाणी जे आडते हमाल व्यापारी असतील तर जे मार्केट कमिटी स्ट्रक्चर या ठिकाणी उभं केलं आहे, कोट्यवधी रुपये खर्च करून अशा मार्केट कमिट्यांचं स्ट्रक्चर उभं आहे. या सगळ्या मार्केट कमिट्या वस पडतील, बंद पडतील आणि पर्यायाने जर खाजगी व्यापारी जर आले ते कदाचित रिंग करून या ठिकाणी कोणता दर द्यायचा शेतकऱ्यांना, त्याची रिंग जर पडली तर खरेदी ही कमी दराने केली जाणार आहे, ऑटोमॅटिक त्यांचं कॉम्पिटिशन कमी होणार आहे. आणि जर भांडवलदार या ठिकाणी आले तर त्या ठिकाणी ते स्टॉक करणार आहे. बल्क जर त्यांनी या ठिकाणी क्वांटिटीमध्ये जर शेतमाल खरेदी केला आणि जर त्यांनी तो काही ठराविक कालावधीनंतर मार्केटला आणला तर भांडवलदार म्हणतील त्याच दराने खाणारांना हा दर द्यावा लागणार आहे. त्या ठिकाणी सगळ्यात मोठा तोटा आहे. या ठिकाणी जे मार्केट कमिटीच्या संदर्भात जे बंद पाडण्याचं कारस्थान केलेलं आहे ते खाजगीकरण या ठिकाणी होऊ पाहत आहे, ते होऊ नये आणि सहकार चळवळ जी आहे ही शाबूत राहावी या ठिकाणी शेतकरी संघटनेच्या वतीनं आंदोलन केलं, त्याला आम्ही सर्व मार्केट कमिटी संचालकच्या वतीनं या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. धन्यवाद.
आज जे महाराष्ट्र शासनाने कृषी उत्पन्न बाजार समितींच्या बाबतीत जो की निर्णय घेतला की प्रशासक नेमून हा कारभार हाकला जाणार आहे आणि अशासाठी त्यांनी पहिल्या 5 मार्केट कमिट्या निवडल्या असंही समजतंय. तर सरकारचा हा जो निर्णय आहे हा अतिशय घातकी आहे, कारण जर का लोकशाही टिकवायची असेल तर लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधींची गरज अत्यंत महत्त्वाची आहे. कारण तुम्ही जर बघितलं की मार्केट कमिटीची स्थापनाच कशासाठी झाली, पहिले आपल्याला बाजारपेठ मिळत नव्हती, कुठेही आता कुणी तळ ठोकून बसलं आणि आपली उद्या शेतकऱ्याचा माल त्यांनी घेतला आणि 15 दिवसात पैसे देतो म्हटला, नाही दिले तर याला जबाबदार कोण?
अत्यंत मोठ्या अडचणींना शेतकऱ्याला सामोरं जावं लागणार आहे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांच्या या ठिकाणी मुंडक्यावरती पाय द्यायचा असं सरकारचं धोरण आहे. हिटलरशाही आणायची, प्रशासक म्हणाल ते चालल, एक माणूस ही सगळी मार्केट कमिटी चालवणार आणि सरकार म्हणाल तसं चालवणार. आणि खरं जर तुम्हाला करायचंच असलं असं तर कशाला मुख्यमंत्री निवडता, आमदार निवडता, खासदार निवडता? चालू द्या ना सचिवांना, तहसीलदारांना, कलेक्टरला देशा. खऱ्या अर्थानं यांना कुठेतरी सहकार चळवळ मोडीत काढायची आहे. तुम्ही बघितलं असेल, जिल्हा परिषदची निवडणूक नाही, पंचायत समितीची नाही, नगरपालिकेची नाही. आज जो की इथं आपल्या नगर जिल्ह्यामध्ये उदाहरण घ्यायचं ठरलं, कृषी या ठिकाणी प्रदर्शन भरवलेलं आहे. फक्त पालकमंत्र्यांचा गाजावाजा तिथं आहे. हा पैसा कोणाचा आहे? सगळा नंगा नाच चाललेला आहे. हा पैसा सरकारचा आहे आणि सरकारच्या पैशाची उधळपट्टी कोणाच्या तरी पब्लिसिटी चालू आहे साठी चालू आहे, असा आमचा थेट आरोप आहे.
तसेच या प्रसंगी शेतकरी संघटनेचे प्रकाश देठे, वंचित बहुजन आघाडीचे पिंटूनाना साळवे यांनी भाजप सरकारवर कडाडून टीका केली. या प्रसंगी शेतकरी व बाजार समितीमधील व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुमारे अर्धा तास सुरू असलेल्या चक्काजाम आंदोलन प्रसंगी नगर मनमाड राज्य महामार्गावर वाहनांच्या दुतर्फा रांगा लागल्या होत्या. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाज पटेकर, राहुरी.